तुमच्या या प्रभाग क्रमांक 19 मध्ये कोणाला पाहू इच्छिता?
या 19 प्रभागामध्ये आम्ही सचिन भाऊ भेंडे यांना पाहू इच्छितो, कारण की त्यांच्यासोबत जे आम्हाला सहभाग मिळाला तर ते खूप चांगलं मिळालं आणि त्यांनी आमच्या इथे हॉल वगैरे बांधून दिलेला आहे.
आणि जे तुमचे आधीचे नगरसेवक वगैरे होते ते येत नव्हते का?
ते आले, पण त्यांनी जसं लक्ष द्यायला पाहिजे होतं आमच्या कॉलनीकडे तेवढं काही फारसं लक्ष दिलेलं नाही आहे. भरपूरसे कामं पेंडिंग आहे आमचे, त्याच्यामुळे आम्ही सचिन भाऊ यांना जाऊन भेटलो. त्यांनी इथं येऊन आमची पूर्ण कॉलनीची पाहणी केली, काय काय कमी आहे इथं, काय काय काम झालेले नाही. तर त्यांनी म्हटलं की पहिले तुम्ही एक काम करा, निवेदन द्या म्हणे राणा साहेबांच्या नावाने, आणि आपण मग पहिले आम्ही हॉलचं त्यांना सांगितलं सभागृह बांधून देणार. आता त्यांनी 25 लाख रुपये आम्हाला दिले आणि हॉल 5-6 महिन्यात तयार करून दिला. आणि पुढेही आमच्या कॉलनीत आता इथे समोर प्ले ग्राउंड म्हणजे व्हॉलीबॉल ग्राउंड मंजूर झालेला आहे, तर ते आता आचारसंहिता लागल्यामुळे ते काम होऊ शकलं नाही. तर ते आचारसंहिता झाल्यानंतर व्हॉलीबॉलचं ग्राउंड तयार होईल. तसंच मुलांच्यासाठी खेळणे पण मंजूर झालेले आहे, ते पण ते करून देणार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला सचिन भाऊचं खूप सहकार्य मिळालेलं आहे आणि आम्ही सचिन भाऊंनाच पुढे इथं नगरसेवक म्हणून पाहायची पूर्ण इच्छा आहे आमची.